नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. Delhi Subordinate Services Selection Board, Government of N C T of Delhi यांच्या आस्थापनेवर मेगा भरती इथं निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Government of N C T of Delhi, Delhi Subordinate Services Selection Board यांची महत्त्वाची वेबसाईट आहे D S S S B online dot N I C dot in. पाच तीन दोन हजार चोवीस रोजीचं पत्र यांचं जाहीर झालेलं आहे. Vacancy notice for the combined examination दोन हजार चोवीस for lab technician group three, lab technician group four, lab technician, pharmacist allopathic, junior pharmacist, draftsman grade three civil, store keeper, store supervisor, auxiliary nurse midwife, assistant sanitary inspector, driver, staff car driver, driver L M M and staff car driver. तर या पदांची यांची मेगा भरती निघालेली आहे. Opening date for the application जे आहे ते एकवीस तीन दोन हजार चोवीस रोजीपासून ॲप्लिकेशन ओपन झालेले आहेत आणि क्लोजिंग डेट आहे एकोणीस चार दोन हजार चोवीस. एकोणीस एप्रिलपर्यंत तुम्हाला फॉर्म फिल करता येणार आहे. पोस्ट इथे लक्षात घेऊयात आपण. पोस्ट आहे ड्रायव्हर, टोटल एक पद आहे. Staff car driver ordinary grade, Department of Law, Justice and Legislative Affairs एक पद आहे. स्टाफ कार ड्रायव्हर लोकयुक्त यासाठी सुद्धा एक पद आहे. पोझिशन, त्यांचं डिपार्टमेंट आणि किती पदं आहेत हे इथं दिलेलं आहे. Staff car driver ordinary grade, Directorate of Vigilance तीन पदे आहेत. Staff car driver General Administration Department बारा पदे आहेत. Driver L M V Delhi Archive एक पद आहे. Staff car driver Delhi Prisons अकरा पदे आहेत. Lab technician Health and Family Welfare अडोतीस पदे आहेत. Lab technician four Health and Family Welfare सहा पोझिशन आहेत. Lab technician New Delhi Municipal Council दहा पदे आहेत. Lab technician Drugs Control Department एक पद आहे आणि फार्मासिस्ट डिस्पेन्सरीज एकशे दहा पदे आहेत. फार्मासिस्ट ॲलोपॅथिक अठरा पदे आहेत. ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ एकशे चौवेचाळीस पदे आहेत. ऑक्झिलरी मिडवाईफ आठ पदे आहेत.
सो डिटेल इन्फॉर्मेशन या पी डी एफमध्ये तुम्हाला दिली जाणार आहे. एकोणीस एप्रिल ही लास्ट डेट आहे फॉर्म फिल करण्याची. त्याच्या अगोदर तुम्हाला फॉर्म फिल करावा लागेल. ऑनलाईन पद्धतीनेच हा फॉर्म फिल करावा लागणार आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स आपण इथे लक्षात घेऊयात. एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे matriculation or its equivalent from a recognized university. Driving licence पाहिजे लाईट मोटार व्हेकलचं with two years of unblemished experience in the line. त्याचबरोबर डिझायरेबल काही नाही आहे. एक्सपिरियन्स हा as mention in essential qualification column दोन वर्षाचा एक्सपिरियन्स हा त्या लाईनमधला असणं गरजेचं आहे. पे स्केल असणार आहे लेवल टूची एकोणीस नऊशे त्रेसष्ट हजार दोनशे ग्रुप सी. एज लिमिट आहे अठरा ते सत्तावीस. कार ड्रायव्हर या पदासाठीचा दहावी पास प्लस कार ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स आणि लायसन्स असणं गरजेचं आहे. अठरा ते सत्तावीस एज लिमिट त्या पदाची आहे. बाकी पदांचेही डिटेल्स या पी डी एफमध्ये दिलेले आहेत. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला भेटून जाईल, तिथून तुम्ही ही रीड करू शकतात. टोटल चारशे प्लस पदांची ही ॲड आहे, त्यामुळे जे कॅन्डिडेट्स या संधीचा लाभ घेऊ शकतात तर त्यांनी नक्की या पोझिशनसाठी अप्लाय करणं गरजेचं आहे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.